तुकोबा तुला मानलं खरच तुकोबा तुला मानलं नाही म्हणजे मी काहीतरी गाताय वाचली नाही तो एखादा पण तू डोंगरावर जायचा ना भंडाऱ्याचा तिथली वेली पशु पक्षी किडा मुंगी खेकडं माकडं यांना तू सोयरा मानले ना बस या एकच मिड तुला शंभर वेळा मानलं तुकोबा तुला मानलो खरच तुकोबा तुला मानलं नाही म्हणजे मी काहीतरी गाताय वाचल नाही तो एखादा महत्वाची वाट नाही पण तू डोंगरावर जायचा ना भंडाऱ्याचा तिथली वेली पशु पक्षी किडा मुंगी खेकड माकडं यांना तू सोयरा मानले ना बस या एकच मुद्दे तुला शंभर वेळा मानले त्या डोंगरावर चढताना आणि उतरताना तिथंच भेटणाऱ्या एखाद्या उघड्या वागड्या लोंगटीवाल्या माणसाला तू पांडुरंगा म्हणून हात मारली असेल एखाद्या पोरीला लाकडाची मुळी उचलून देताना जपून जायगर मिनिमाय असं तू म्हणला असेल आणि त्या डोंगरावरच फिरता फिरता एखाद्या दगडावर खडकावर बसला बसला तुला सुचला असल कसंसार नीटनेटका करावा सगळ्यांची प्रेमानं वागावं वा, जगावं वा, आणि जगू द्यावं बास तू कोबा त्याच वेळेस तू आभाळा एवढा मोठा होऊन गेलास पण एक सांगू बा एकदम काळजातलं तुला म्हणून सांगतो मावा आजोबा असच म्हणायचा मावा आजोबा असच म्हणायचा काय की सगळ्यांची गोडी गुलाबी न वागावं वा। आपल्याला जीवरा येतो तसं दुसऱ्याला येतो मग आपण मजेत जगावं आणि दुसऱ्याचंही मन दुखू नये अहो मी चाट झालो या तुकोबाचीन आजोबाची कधी देख वळख नाही कधी गाठ भेट नाही या म्हाताऱ्यांना कधी देव आळंदी पंढरपूर पाहिला नाही कधी कीर्तन ऐकला नाही मग दोघांचं विचार सारखं कसं काय मग मी लय डोका चालवला तेव्हा माया ध्यानात आलं कार या दोघांचाही गुरु एकच आणि तो म्हणजे डोंगर तो म्हणजे डोंगर वा। हे सगळं शिकण्यासाठी तुकोबाला भंडाऱ्याच्या डोंगराच्या साळ्यात जाऊन बसावं लागलं आणि इकडं आजोबाचं ताखा आयुष्य डोंगर दऱ्या कडे कपारी रानावनात काट्या कुट्यात हिंगण्या फिरण्यात गेलं इकडे तुकोबाला अख्ख्या दुनेनं मानलं पण इकडं आजोबाला या चंद्र सूर्य तारकांसहित आभाळानं पाहिलं अहो त्या डोंगराच्या पोटाला रात्रीच्या झोपडीच्या दारात शिकुटीला पाठ देऊन म्हातारा एकटाच बसायचा ना तेव्हा हे आभाळ बारीक होऊन त्याच्या पुढे उतरायचं रातभर त्यांच्या बाता चलायचा पुढून रांगत रांगत येणारा चांदोबा खेळता खेळता कधी पाठीमागं जाऊन लापायचा तेही कळायचं नाही आणि या चांदण्या माहेरपणाला म्हातारायच्या अंगणात जमा व्हायच्या रातभर छिदळायच्या बोलता बोलता हसायच्या हसता हसता नाचायच्या खरंच तुकोबा आणि आजोबा मी तुम्हा दोघांनाही मानल तुम्हाला दोघां